गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. देहीम सौभाग्यम आरोग्यम देही मे परमं सुखम, रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहे तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात. श्री स्वामी समर्थ. बघा, तर आज आहे नवरात्रीची दुसरी माळ आणि आजचा रंग आहे लाल. तर आजच्या दिवशी आपल्याला आई भगवतीची विशेष कोणती सेवा करायची आहे, कोणता उपाय करायचा आहे, याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐकावा. बघा, तर आज आहे नवरात्रीची दुसरी माळ, मंगळवार आणि लाल रंग. तर आई भगवतीची, माता महालक्ष्मीची आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन. तर आज आपल्याला करायचं आहे कुंकुमार्चन. आता कुंकुमार्चन करताना आपल्याला श्रीयंत्र किंवा देवीचा टाक किंवा देवीचा फोटो लागणार आहे. हेही नसेल तर कुळदेवी स्वरूप सुपारी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन कसं करणार, तर बघा, कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे, वेगळं कुंकू घ्यायचं आहे आणि अंगठ्या शेजारचा जो बोट आहे तो सोडून बाकीच्या चार बोटांनी चिमूटभर कुंकू आपल्याला, तुम्ही ज्याच्यावरती कुंकुमार्चन करणार आहात, जसं की सुपारी असेल, टाक असेल, श्रीयंत्र असेल, देवीचा फोटो असेल, त्याच्यावरती आपल्याला ते कुंकू अर्चित करायचं आहे. आता कुंकुमार्चन करताना आपल्याला 16 वेळा श्रीसुक्तम घ्यायचं आहे. आता श्रीसुक्तम 16 वेळा घ्यायचं म्हणजे 16 वेळा आपल्याला फलश्रुती म्हणायची नाही आहे. 16 वेळा फक्त श्रीसुक्तम घ्यायचं आहे. 16व्या वेळेस कुंकू अर्चित करणं थांबवायचं आणि हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. आता ते झाल्याच्या नंतर आपल्याला 16 वेळेस कमलात्मक मंत्र घ्यायचा आहे. आता कमलात्मक मंत्र कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिदम प्रसिदम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र आपल्याला 16 वेळेस घ्यायचा आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च हा 16 वेळेस आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा पूर्ण करायची आहे. ती झाल्याच्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आणि ते कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आता हे कुंकुमार्चनचं कुंकू काय करायचं? बापरे, तर बघा, कुंकुमार्चनचं कुंकू ज्याच्यावर आपण एवढी सेवा केलेली आहे, श्री सुक्तम सारखी सेवा केलेली आहे. श्री सुक्तम काय आहे, तर साक्षात आई भगवतीची स्तुती केलेली आहे आणि ती तिला खूप प्रिय आहे. तर त्याच्यावर तिचा किती किती आशीर्वाद असतो याचं वर्णन देखील आपण शब्दात करू शकत नाही. आणि आता नवरात्रामध्ये तर देवीचं रूप इतकं जागृत असतं, देवी तत्व इतकं जागृत झालेलं असतं. तर हे कुंकू रोज आपल्याला आपल्या कपाळी लावायचं आहे, आपल्या मुलांना लावायचं आहे. तर याने काय होतं, तर आपला सगळा मानसिक ताणतणाव दूर होत असतो. आपल्यावरती येणारं प्रत्येक संकट आई भगवती माता टळून घेत असते. तर हे कुंकुमार्चन आपलं सौभाग्यवर्धक, जसं आपण म्हणतो की देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमम सुखम, मला सगळं सुख दे, चांगलं आरोग्य दे, परमसुख दे, यासाठी आपण देवीकडे, आपल्या सौभाग्यासाठी आपण देवीकडे आशीर्वाद मागत असतो, तर तो आशीर्वाद आपल्याला या कुंकू स्वरूपात मिळत असतो. म्हणून आजच्या दिवशी कुंकुमार्चन या सेवेला विशेष महत्त्व दिलेलं आहे. तसंच आज आपल्याला करायचा आहे विड्याचा पानाचा एक उपाय. आता विड्याच्या पानाचा काय उपाय आहे, तर 2 विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहे. त्याच्या सरळ साईडला म्हणजे ज्या ज्या ठिकाणून ते सरळ आहे त्या ठिकाणून आपल्याला त्याच्यावरती ह्रीम हा शब्द काढायचा आहे आणि तो शब्द काढल्याच्या नंतर ते पान आपल्याला घटासमोर ठेवून त्याच्यावरती 16 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, ह्रीम श्रीम अंबिकाय नमः, ह्रीम श्रीम अंबिकाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि ते पान आपल्याला घटाजवळ ठेवायचं. आता ज्या दिवशी आपण घटाचं विसर्जन करणार त्या घटासोबतच आपल्याला ह्या पानाचं देखील विसर्जन करायचं आहे. आणि आता दुसरी माळ म्हटलं की देवीचं कोणतं रूपाचं आपल्याला पूजा करायची आहे, तर ब्रह्मचारिणी या रूपाचं आपल्याला देवीचं पूजन करायचं आहे. आता जेव्हा आपण दुसऱ्या माळीला देवीच्या ब्रह्मचारिणी या रूपाचं पूजन करत असतो तर याने काय होतं, आपलं मानसिक संतुलन चांगलं राहतं. म्हणजे आपण आता संसारात खूप त्रास असतो आपल्याला मानसिक, शारीरिक, आणि बायकांना तर खूप सवय असते छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेण्याची. तर त्यासाठी सांगते की आपलं मानसिक त्रास हा ह्या रूपाचं पूजन केल्याने कमी होत असतं. आपल्या आयुष्यात कधीच कुठल्याही अडीअडचणी येत नाही आणि अडीअडचणी जरी आल्या, संकट जरी आले तरी तुम्ही कितीही कमकुवत असाल पण तिच्या आशीर्वादाने तुम्हाला संकटाला सामोरं जाण्याचं बळ मिळतं. एकाचे दोन हात करायचं बळ आपल्याला मिळतं. आपली इच्छाशक्ती दृढ होते, आत्मविश्वास चांगला होतो आणि आपल्या मुलाबाळांना, आपल्या स्वतःला त्याचा भरपूर असा आशीर्वाद मिळत असतो. म्हणून आजच्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी या रूपाचं पूजन आपल्याला करायचं आहे, विड्याच्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. ही सेवा तुम्ही दिवसातनं कधीही करा, सकाळी, दुपारी, सायंकाळी, अगदी रात्रीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कारण की नवरात्र आहे, या 9 दिवसामध्ये देवीचं देवतत्व हे जागृत झालेलं आहे, म्हणून तुम्ही कधीही सेवा करा, ती तिच्यापर्यंत पोहोचणारच. आणि खरं सांगते, सरळ मनाने निस्वार्थ भावनेने केलेली सेवा ही तिच्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणारच. म्हणून आवडली असेल माहिती नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. यासाठी शेअर करा की सगळ्यांना ह्या माहितीचा लाभ झाला पाहिजे आणि सगळ्यांनी ही सेवा केली पाहिजे. चला मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सेवा करायला विसरू नका.